नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत दहा मिनिटात तयार होणारी भन्नाट पिझ्झा रेसिपी. ना ओव्हन लागतो ना इस्ट, फक्त साधा रवा वापरून आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि चीझी रवा पिझ्झा घरच्या घरी. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यात एक कप बारीक रवा घ्या, त्यामध्ये अर्धा कप दही घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला एक पातळ बॅटर बनवायचं आहे. तर एकसारखं आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला बॅटर हे पातळच बनवायचे आहे, कारण हे बॅटर झाकून आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत. त्यावेळी रवा फुग फुगल्यानंतर बॅटर परत घट्ट होतं. तर आता सर्व मिक्स करून आपल्याला झाकण लावून एक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. तर दहा मिनिटांनंतर बघू शकता किती जाडसर बॅटर तयार झालेलं आहे. तर आपल्याला असंच पाहिजे आहे पिझ्झा बनवण्यासाठी. आता यामध्ये अर्धा चमचा इनो घालून त्यावर थोडंसं पाणी घालून बॅटर मिक्स करून घ्यायचे. इनोमुळे बॅटर हलके होते आणि मस्त फुलतो. तर एका पॅनमध्ये थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तूप लावून घेत आहे. तर आता तयार बॅटर यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थोडंसं थोडं आपल्याला जाडसर पसरवायचे आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण लावून आपल्याला पाच मिनिटं हे वाफवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटांनंतर बघू शकता चांगलं सुकलेलं आहे. आता आपण ते पलटी करून घ्यायचं आहे.
तर बघा, तर यावर आपल्याला एक चमचा शेजवान चटणी, एक चमचा टोमॅटो सॉस, तुमच्याकडे पिझ्झा सॉस असला तरी लावला तरी चालेल. आता यावर आपल्याला चीज टाकून घ्यायचं आहे. तर यावर आता आपल्याला चिरलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी शिमला मिरची लावून कांदा, टोमॅटो घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी काही भाज्याही घालू शकता. आता वरती अजून थोडं आपण चीज टाकून घेऊया. वरती थोडं चिली फ्लेक्स ते टाकूया. तर आता झाकण लावून आपल्याला एक पाच मिनिटं शिजवायचं आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर बघू शकता, बघा किती सुंदर दिसतोय आणि चव तर एकदम मस्त लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.